नमस्कार. सर्व श्री गणेशाच्या भक्तांना या गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपणा सर्वांना यश, कीर्ती, धनसंपत्ती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य लाभो, हीच आमच्या ह्या वर्तक परिवारच्या श्री चरणी प्रार्थना. आमच्या ह्या वर्तक परिवार हॅशटॅग या चॅनलला आज वर्ष पूर्ण होत आहे, तरी आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि जे आम्ही व्हिडिओ टाकणार आहोत, सेंड करणार आहोत, अपलोड करणार आहोत, ते तुम्ही शेअर करावं ही अपेक्षा आहे. तर पुन्हा एकदा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. हा सण आपल्याला खूप खूप आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर बाप्पाच्या आरतीची आता वेळ झालेली आहे, तर चला जाऊया आपण बाप्पाच्या आरतीसाठी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की
महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मना सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी शोभे मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
विश्वासी नामदेव, भावे वाली, जय देव जय देव. पांडुरंगा वल्लभा, राईच्या वल्लभा, भावे झुलना, जय देव जय देव. ओ विठ्ठले माझे माऊली, माझे माऊली, लावरी कर, लावरी कर ठेवणी वाट मी पाहे. आदिया जदिया दारी निरोप, आती दारी निरोप, पंढरपुरी आहे, महाद्वारी आहे माझा माय बाप.
मोरया मोरया चिंतामणी मोरया. मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया.
तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तुझाल पोटी. ज्या ज्या स्थळी हे म्हणताय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. गणपती बाप्पा.
म्हणजे
परी आहे ना, हा यंदाचा पहिलाच वर्ष आहे. काय परी, परी, परी हसली.
मोदकाचा प्रसाद, हा रव्याचा प्रसाद.
बसून
बसा पटापट.
आप्पा बसू दे ना.
फोटोशूट चालू आहे. माझे पोराला घ्या फोटो काढायला. डी कुठं आहे?
अरे याला जरा हे लाल मध्ये झाका त्याला, त्याला एडिट करायचं.
आणि पोचबार व्हिडिओ काढते मी. तो जेवायला भाऊ जेवून जा.
आरती झाल्यानंतर जेवणाची व्यवस्था इथे जेवतात. फोटोशूट चालू आहे.
काय टाकलास केसात?
फोटोशूट साठी रेडी.
पटापट पटापट. बसा पटापट.
अरे त्याचा अर्थ खाली बसवा त्यांना, पायरीवर आपण उभं राहायचं.
घ्या पटापट.
पारंपरिक पद्धतीने जेवायला बसलो बाकी आम्ही जेवायची सुरुवात.
आमची जेवणाची पंगत बघा. ओ भाऊ, मेनू सांगा जेवायला काय काय आहे.
डाळ भात आणि मिरची.
हे भाऊ बघा, संतोष भाऊंचं जेवण बघा. पारंपरिक
या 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 या, बरोबर नाही. हे बोलतोय ट्रेडिंग डायट एकालाच पाहिजे, सगळ्यांना घातलं पाहिजे कुर्ता. हे असा.
जाऊन येऊन दे त्यांना. जेवायला इकडे जायला सांगतो.
भाऊ, कसं वाटतंय तुम्हाला केलीच्या पानावर जेवायला?
एकदम असं वाटतं की मी जुन्या पुराणा काळामध्ये आलेलो आहे.
पुढच्या वर्षी आपण पण ट्राय करू सर्व.
संध्याकाळी संध्याकाळी.
संध्याकाळी आहेत आपली.
आहेत.
भाऊ जेवलं लवकरच.
जेवलो जेवलो.
तुलसी आमचा झोपला बघा. हाय पोरींनो. ओ, काय प्लॅनिंग आहे?
काय नाही, बाप्पा काय देतो आम्हाला ते
बाप्पा नाही काय देत?
मग?
बाप्पाच देतो सर्व, पण याच्यावर काय तुमचा डोला आहे हो?
माझा हा हवाय, मला हा हवाय.
कुठला पाहिजे?
दिला वाटतं बाप्पाने दिला.
भाऊ, तुम्हाला कुठला पाहिजे? हा घ्या, मस्त लागतंय, घ्या.
घेऊ.
घे, चाललं.
देवा माझ्या या दोघी बघ. दोघी नाही.
बाप्पानी दिलाय हो.
बाप्पानी दिलाय. दिलाय. दिलं दिलं.
मला.
Thank you बाप्पा. हाजीर तो हाजीर.
मस्त.
मस्त.
या का पूर्वी या. पाय पडलेले आहेत आमच्या श्रीचीच्या मैत्रिणी. भेनकल, नागाव, केगाव, उरण, बोरी सर्व त्या तिकडनं त्यांना बस मिळाली ना, त्याच्यामुळे तिकडनं आलेत. आणि आता आमचा महिला मंडळ इथे जेवायला बसलेलं आहे.
काय नाही झालं, काय नाही झालं.
आज गणपतीचा पहिला दिवस आणि पहिली रात्र, संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे. डोली हे.
बाहेर शिजतंय.
बाबा वयो.
भाजी चढवून आलो बघा.
मेन माणूस आमचा इथं बसलाय.
आमची ठाण्याची फॅमिली बघा, आत्ता आली संध्याकाळी. आता लगेच जेवायला बसा. हाय. किती दिवस सुट्टी आता?
5 दिवस.
5 दिवस.
हो.
बाबा बाबा, तुम्हाला पण. आपण कामाला जातात हं?
5 दिवस आहे.
मजा आहे. पुन्हा नंतर बुधवारी या, मंगळवारी.
आज बाप्पाची पहिली रात्र आणि पहिल्या रात्रीचा मेनू मसाला दूध.
मसाला दूध, त्यामध्ये जवळजवळ 1 किलो काजू, 1 किलो बदाम आणि वेलची आहे 50 रुपयाची.
मग बाप्पाची पहिली रात्र आज.
केसर दूध. आणि हळदी, आता हळद चाललेली आहे.
केसर दूध, काजू, बदाम, केसर. हे बघा, केसर पण आहे. एव्हरेस्ट.
टाकलं पहिले जावं.
आम्हाला भात ना अजून.
रिकामी पत्रवालीवर फिरवताव.
कोकणची पारंपरिक पद्धत, पहिले पुरुष मंडळी जेवणार, त्याच्यानंतरच बाई माणूस जेवणार.
अरे याच्यातलं हे घे.
जेवलो नाही.
त्यांना दिलं नाही.
मसाले धुराचा आमचा इथं रेडी झालेला आहे. केशर आणि फक्त त्याच्यात इलायची, वेलची पूड.
वेलची पूड बघा किती.
हा,
दोघं दाखव.
तर वेलची पूड टाकलेलं आहे. केशर कुठे आहे? केशर पण टाकायचं आहे.
केशर त्याच्या हातात आहे. साखर किती घेतली?
महिला मंडळ अजून तिकडे जेवतोय. जेवा जेवा.
पालखी निघाली राजाची. आता साखर घे.
नऊ जाऊ बाई जेवताना एकत्र.
ये ये, थंड आहे ग्लास. थंडच आहे. याच्यात ऍक्च्युली चासणी टाकायला पाहिजे. चासणी बस झाली सध्या, नंतर टेस्ट नाही.
आणि फायनली आता बघा केशर टाकतोय.
चलो. वास.
हो हो,
अरे कमी कर गॅस भाऊ, गॅस कमी कर. ठेवू आता ही? हा? तू तू किनार.
टाक सर्व, नाही ते. रात्रीचे वाजले 11:30 आणि यांचा महेंद्र काका यांचा गणपती असतो 1.5 दिवसाचा. तर सर्वजण आता निघालेत त्यांच्या इथंच गणपती दर्शनाला.
हा येते चल दीपक
दीपक वर्तक पण आलाय.
काय पोरगा आहे.
गणपतीच्या दर्शनाला चालले सर्व मंडळी. काही जण पोचले पण. चला पटापट, माणसं थांबलेत.
करशी घे.
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी झळके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव मंगलमूर्ती दर्शन मात्र मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित गौरी कुमर.
चंदनाची उटी कुंकू केशवा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास नामाचा वाटपाये चरणा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे परवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव भगवती विठ्ठल ब्रह्मांडी माला, विषय कंठ काल त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी माला, त्रिगुणिया निर्मल वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय
जाय माझे त्या त्या स्थळी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. गणपती बाप्पा मोरया, मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. आजचा मेनू मलाई दूध, मसाला दूध. हे ते पण त्या सोबत. फोटो नाही काढला. ते घेत एक एक ताला भरतात.
गाठ कशी पाडलेली?
गेला गेला.
काला
आमचा पत्ता तुमचा आहे.
ते 5 रुपये द्या.